नवविधा प्रकारची असणारी जी भक्ती आहे, आता नवविधा भक्ती म्हणजे काय हे माहीत आहे का आपल्याकडं? तसा बहुश्रुत आपला असणारा परिसर आहे. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, गंगागिरीजी महाराज, सराला बेट आणि आपल्या परिसरातील सर्व असणारे महानुभावी परमार्थप्रेमी यांच्याकडून आपण अनेक ग्रंथ श्रवण केलेले आहेत. नवविधा भक्ती किती आहेत सांगता येईल कोणाला? नवविधा भक्ती म्हणजे किती भक्ती? नवविधा भक्ती किती आहेत नाही माहीत कोणालाच? नवविधा भक्ती किती आहेत? नवविधा भक्ती. एक माणूस असा रस्त्यानं चालला, त्याच्याकडे एक पिशवी होती. त्या पिशवीमध्ये 8 की 9 अंडे होते. तो घेऊन चालला, समोरून एक माणूस आला, तो थोडा जरा कमी याचा होता, बुद्धीच्या बाबतीत थोडीशी कमी टक्केवारी होती आहे. हा त्याला म्हटला, तुला एक प्रश्न विचारू का? उत्तर जर दिलं ना याच्यातले सगळे अंडे तुझे. म्हणे हा विचार प्रश्न. म्हणे याच्यात काय सांग. तुमच्या लक्षात येत आहे ना? तू जर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर या पिशवीतले सगळे अंडे तुझे. म्हणे हा विचार प्रश्न. प्रश्न काय होता? याच्यात काय सांग म्हणे. नाही राव म्हणे, लक्षात नाही ना, काहीतरी क्लू दे ना. हा म्हणतो बरं क्लू आता एवढ्या करता काय क्लू देणार, बरं जाऊ दे, दुसरा प्रश्न विचारतो. याच्यात किती अंडे हे जर सांगितलं तर सगळे आठीच्या आठी अंडे तुझे. लक्षात येते तुमच्या? हे लक्षात आलं? आता पुन्हा माझा प्रश्न ऐका. नवविधा भक्ती म्हणजे किती भक्ती? पहिला शब्द काय त्याच्यात? नव. नव म्हणजे 5 आणि 4. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. किती झाल्या? 9 प्रकारच्या असणाऱ्या या भक्ती. ही याच्यातली कुठली तरी भक्ती करून भगवंताची कृपा आपल्यावरती होत असते. यातली सगळ्यात पहिल्या क्रमांकाची भक्ती, जिला सगळ्यात पहिलं स्थान दिलेलं आहे, तिचं नाव आहे श्रवण भक्ती. जे श्रवण आपण इथून पुढे 7 दिवस करणार आहोत. तुम्ही जे सगळे करत आहात ना, तुम्ही श्रवण करत आहात, म्हणजे सांगणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्याची जी भक्ती आहे तिला पहिला क्रमांक दिला. तुम्ही कोणती भक्ती करत आहात? श्रवण भक्ती. मग तुम्ही जी श्रवण भक्ती करत असतात या श्रवण भक्तीला शास्त्रकारांनी पहिला मान दिलेला आहे. म्हणजे भगवत प्राप्तीचे जे 9 विधा भक्ती सांगितल्या, भक्तीचे जे 9 प्रकार सांगितले, त्या भक्तीच्या 9 प्रकारामधील सगळ्यात पहिल्या क्रमांकाची असणारी भक्ती म्हणजे श्रवण आहे. आणि ती श्रवण भक्ती आपण सर्वजण करत आहात.
म्हणून या श्रवणाला पहिला दर्जा शास्त्रकारांनी दिला आणि या श्रवणाच्या माध्यमातून आपलं कल्याण होणार आहे. श्रवणम कीर्तनम, कीर्तन कथा असेल, कीर्तन असेल, त्या माध्यमातून आपलं असणारं श्रवण होतं. सुरुवातीला मी तीन मुद्दे जे बोललो महत्त्वाचे, कथा, कीर्तन आणि नामचिंतन. कथा कीर्तन हे आपल्याला श्रवण करायचं आहे आणि नामचिंतन हे आपल्याला मुखानं करायचं आहे. लक्षात येते माझी भाषा? कथा कीर्तन आपल्याला श्रवण करायचं आहे, ऐकायचं आहे आणि नामचिंतन आपल्याला करायचं आहे. जेव्हा जेव्हा मध्ये जयकारा होईल, कुठल्याही प्रकारचा कंटाळा आळस न करता तो जयकारा करणे. जेव्हा जेव्हा भजन होईल, सुंदर अशा प्रकारे जेवढी टाळी वाजवता येईल तेवढी टाळी, जेवढं भजन ऐकू येईल तेवढं भजन थोडंसं म्हणण्याचा प्रयत्न. इतर भजन असेल नका म्हणू, पण ओम नमः शिवाय भजन असेल किंवा ऐकीव भजन जर असेल ते भजन आपण मुखानं म्हणा. कारण भजनाच्या माध्यमातून, नामाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल होईल.